भाजपाची उमेदवार निवडीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आता बैठक होते आहे. भाजपाची उमेदवार निवडीची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बैठक बोलावण्यात आली आहे. बावनकुळे, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे या बैठकीला उपस्थित आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दायकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, आता आपण पाहतोय बैठक होते भाजपाची, भाजपाची उमेदवार निवडीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. काय अजेंडा आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच श्रीराम, आपण बघितलं तर भाजपकडनं महत्वाची कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सा-, सागर निवासस्थानी ही बैठक बोलवण्यात आली. या बैठकीला आपण बघितलं दोन्ही प्रभारी भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव, शिवप्रसादजी बावनकुळे, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे हे उपस्थित आहेत. आणि आपण बघितलं तर या, अ, ही काल देखील बैठक झाली आणि काल या बैठकीमध्ये आपण बघितलं मुंबईचा तसेच कोकण विभागाचा आढावा घेण्यात आणि पश्चिम महाराष्ट्राचा जिल्हा कमिटीची बैठक, अ, अ, बैठकीचा आढावा घेण्यात येईल. यानंतर आपण विदर्भ आणि मराठवाडा या बैठकीला देखील आढावा घेण्यात येईल. आणि आपण बघितलं जो, अ, निवडणुकीचा म-, महत्वाचा टप्पा आहे म्हणजे उमेदवारी निवडीचा, तो अ-, अंतिम टप्प्यात आहे आणि या संदर्भात ही बैठक बोल-, बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये, अ, उमेदवार निवडीबाबत चर्चा.
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.